नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण IKS भारतीय ज्ञान परंपरा इंडियन नॉलेज सिस्टम या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. ही माहिती तुमच्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तर महत्त्वाची आहेच, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी जी माहिती लागते किंवा ज्या पद्धतीनं अभ्यास करावा लागतो त्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहे. कारण या घटकांतर्गत वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला विद्यापीठाने अभ्यासक्रमासाठी ठेवलेल्या आहेत आणि तो आपल्याला अभ्यासक्रम पुढे न्यायचा आहे. तो नेत असताना साधारणपणे याचा अर्थ कोणता आहे, भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे काय, भारतीय ज्ञान परंपरामध्ये जे काही घटक दिलेले आहेत त्या घटकांचा आपल्याला जो अभ्यास करायचा आहे त्या अगोदर या घटकाच्या अंतर्गत कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट होतात किंवा कोणता अर्थ या सर्व माध्यमातून प्रतिध्वनित होतो हे आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठीच आपल्याला या चॅनलवर कनेक्ट राहायचं आहे. ते कनेक्ट राहत असताना हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करायचं, म्हणजेच अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओची निर्मिती आपल्याला करता येईल. तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या, म्हणजे पुढच्या कालखंडामध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी मिळणारच आहे. मात्र त्या अगोदर हे समजून घेणे किंवा हा घटक समजून घेण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी अगोदर लक्षात घ्याव्या लागतात आणि तिसऱ्या माध्यमातून आपल्याला ज्ञानप्राप्ती करावी लागते, हे लक्षात असू द्या. त्या कोणत्या आहेत, त्या कशा पद्धतीच्या आहेत ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो. किंवा भारतीय ज्ञान परंपरेमध्ये भारतीय हा शब्दप्रयोग आपल्याला नवीन नाही आणि परंपरा यामध्ये सुद्धा बाकीच्या गोष्टी किंवा त्या अंतर्गत कोणकोणत्या गोष्टी येऊ शकतात हे सुद्धा आपल्याला नवीन वाटत नाही. पैकी भारतीय ज्ञान म्हणजे ज्ञान परंपरेमध्ये ज्ञान हा शब्द महत्त्वाचा आहे. त्यातली त्यात ज्ञान कुठलं पाहायचं आहे तर भारतीय ज्ञान परंपरा असा तो शब्दप्रयोग. IKS Indian knowledge system हा भाग या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे. त्यामध्ये भारतीय आणि परंपरेमध्ये ज्ञान या शब्दाचा जो अर्थ आपल्याला डिक्शनरी मिनिंग लक्षात घ्यायचा आणि त्या माध्यमातून यामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश असेल ते सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं. त्यामध्ये आपण साईडला या 2-3 गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामध्ये कोणत्या की लर्निंग, पहिला जो काही त्यामध्ये अर्थ काय पाहतो आपल्याला, लर्निंग म्हणजे शिकणे. काय गोष्टी शिकायच्या आहेत, तर शिकण्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत हे अभ्यासक्रममध्ये दिलेलं आहे. परंतु त्या शिकण्याबरोबरच तुम्हाला अंडरस्टँडिंग म्हणजेच समजून घेणे, दुसरा जो काही भाग आहे तो समजून घेण्याचा म्हणजेच अंडरस्टँडिंग हा जो काही शब्दप्रयोग आहे तो सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचा. आणि तिसरा जो काही शब्दप्रयोग या ठिकाणी आपण दिलेला आहे तो इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती करून घेणे. लर्निंग, अंडरस्टँडिंग आणि इन्फॉर्मेशन अशा या तीन शब्दांच्या माध्यमातून साधारणपणे ज्ञान किंवा नॉलेज या शब्दाचा अर्थ आपल्याला प्रतिध्वनित होतो. पहिला जो काही शब्द आहे म्हणजेच शिकणे, समजून घेणे आणि माहिती उपलब्ध करून घेणे. हा झाला भाग आपल्या भारतीय ज्ञान परंपरेमधील ज्ञान या शब्दाचा अर्थ. मग आता जर आपल्याला ज्ञान या शब्दाचा अर्थ कळाला, कारण आपण हा शब्दप्रयोग कुठेही वापरत असतो की तुम्हाला या गोष्टीचं ज्ञान आहे का, कुठल्या तरी बाबीचं ज्ञान आहे का, नॉलेज या अर्थाने ज्यावेळेस आपण हा शब्दप्रयोग वापरतो त्यावेळेला त्या ज्ञानामध्ये कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत अशा या तीन शब्दाच्या माध्यमातून या शब्दाचा अर्थ आपल्याला प्रतिध्वनित होतो. आता आपल्याला IKS म्हणजेच इंडियन नॉलेज सिस्टममध्ये भारतीय ज्ञान परंपरेमध्ये कोणकोणत्या गोष्टी किंवा काय अपेक्षित असू शकतं याच्याबाबतचा साधारणपणे थोडक्यात समरी वजा भाग आपण या ठिकाणी दिलेला आहे, सारांश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच आपल्याला जो अभ्यासक्रम शिकायचा तो अभ्यासक्रम आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये घेतला, त्यामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाची रूपरेषा समजून आलेली आहे. या रूपरेषेमध्ये सुद्धा आपल्याला काय अपेक्षित आहे, अर्थ कोणता अपेक्षित आहे ते सुद्धा आपल्याला आता समजून घेणं आवश्यक आहे. ते आपण ज्ञान या शब्दाचा अर्थ पाहून तो भाग पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आता उर्वरित जो काही भाग आहे म्हणजेच भारतीय ज्ञान परंपरेमध्ये किंवा भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे नेमकं काय ह्याचं सुद्धा सविस्तर स्पष्टीकरण आपण आपल्या पद्धतीनं आपल्या या बोर्ड रायटिंगच्या मेथडच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, जे की तुम्हाला समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये काय म्हटलं आपण, भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे अशा ज्ञानाचा संचय ज्यात आपल्या पूर्वजांनी केलेल्या समूहांनी वेगवेगळ्या जतन केलेली बौद्धिक संपदा. म्हणजे काय की भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे अशा ज्ञानाचा संचय ज्यात आपल्या पूर्वजांनी वेगवेगळ्या समूहांनी जतन केलेली बौद्धिक संपदा. बौद्धिक संपदा हा शब्दप्रयोग आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा.
आपल्या भारतीय ज्ञान परंपरेला फार मोठा इतिहास आहे आणि आपल्या पूर्वजांनी वेगवेगळ्या समूहांनी वेगवेगळ्या माध्यमातून जे ज्ञानाचं भंडार आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे ती बौद्धिक संपदा, त्या बौद्धिक संपदेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तो कशामध्ये करायचा आहे तर भारतीय ज्ञान परंपरेमध्ये. आता या ठिकाणी अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून यामध्ये लिमिटेशन्स आहेत, वेगवेगळे 4 मॉड्यूल्स तुम्हाला दिलेले आहेत, मात्र त्या अंतर्गत सुद्धा ज्या ज्या गोष्टी समावेश आहेत त्याचा उल्लेख आपण केलेला आहे. मात्र या ठिकाणी हा समग्र सारांश पाहण्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. त्याचा जो काही भाग आहे तोही भाग आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो. ही बौद्धिक संपदा आपल्याला एकदा लक्षात आली तर त्याच अंतर्गत भारतभूमीचा शाश्वत विकासाचा ठेवा जतन करणारे कौशल्य, म्हणजे जसं की बौद्धिक संपदेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे भारतीय ज्ञान परंपरेमध्ये, त्याच पद्धतीनं वेगवेगळी जी काही कौशल्य आहेत ती वेगवेगळी कौशल्य कोणती तर भारतभूमीचा शाश्वत विकासाचा ठेवा जतन करणारे कौशल्य. म्हणजे आपल्या भारतभूमीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत घडत गेलेल्या आहे, जो हजारो वर्षाचा इतिहास आहे आणि तो हजारो वर्षाचा इतिहास ज्यावेळेस आपण लक्षात घेतो त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कौशल्यसुद्धा विकसित करण्याचा प्रयत्न आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेला आहे. आता तो अभ्यासाने किंवा कुठल्या तरी कालखंडामध्ये तो थोडाफार दूर आपल्यापासून गेलेला असेल, परंतु तो ठेवा जो जतन करून ठेवलेला आहे त्या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्या भारतीय ज्ञान परंपरेमध्ये होणे आवश्यक आहे, असं आपल्या या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून तुम्हाला सूचित करण्यात आलेलं आहे, ज्याचा अभ्यास आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पदवी प्रथम वर्षामध्ये सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांना तो करायचा आहे. हे मात्र आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. हे जर आपण लक्षात घेतलं तर त्याच अनुषंगाने साधारणपणे भारतीय ज्ञान परंपरेच्या अर्थाचा जो सारांश आहे तो आपल्याला अशा पद्धतीचा वेगवेगळ्या पद्धतीने घेता येईल. आता ही कौशल्य म्हणजे मूल्याबाबत शुद्धतेची हमी, त्याचबरोबर काय जे काही मूल्य स्वीकारले गेलेले आहेत आपल्या परंपरेमध्ये, त्या परंपरेमध्ये या मूल्यांच्या शुद्धतेची हमी ही ज्या पद्धतीनं भारतीय ज्ञान परंपरेमध्ये आहे त्याचा सुद्धा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर काय काय आहे त्यामध्ये की यांनी व्यापून टाकलेली जागतिक सभ्यता, म्हणजे जे मूल्य स्वीकारले गेले त्या माध्यमातून जे काही जागतिक सभ्यतेचा साधारण संदर्भ कशा पद्धतीचा आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा. यांचा मेळ घालणारी आंतरविद्याशाखीय पवित्र आध्यात्मिक दृष्टी, म्हणजे या सर्व गोष्टींचा मेळ घालणारी आंतरविद्याशाखीय अभ्यासाची जी आध्यात्मिक दृष्टी आहे, साधारणपणे या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला भारतीय ज्ञान परंपरेमध्ये करणं अपेक्षित आहे. तोच सारांश वजा अर्थ आपण इंडियन नॉलेज सिस्टम म्हणजे भारतीय ज्ञान परंपरेमध्ये घेतलेला आहे. आपण असं पाहतो, पूर्वीच्या कालखंडामध्ये जे काही वेगवेगळे विद्यापीठे भारतामध्ये होती, वेगवेगळ्या देशातून वेगवेगळे विद्यार्थी या अभ्यासासाठी या ठिकाणी यायचे, इथून अभ्यास घेऊन आपल्या देशामध्ये जायचे. मात्र तो जो काही भाग होता तो भाग सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या आंतरविद्याशाखीय दृष्टीच्या माध्यमातून तो कसा आहे, तो कसा विकसित केला गेलेला होता, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला भारतीय ज्ञान परंपरेच्या या संपूर्ण पेपरच्या माध्यमातून करायचा. या ठिकाणी लिमिटेड गोष्टी जरी दिलेल्या असतील, शाखांच्या मर्यादा किंवा अभ्यासक्रमाची मर्यादा म्हणून या ठिकाणी काही लिमिटेड गोष्टी दिलेल्या असतील, तरीही MPSC किंवा UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी असा अभ्यासक्रम हा नवीन नाही. म्हणजेच जे जे विद्यार्थी त्या परीक्षेचा अभ्यास करत असतात त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रम त्यांना कुठे ना कुठे करावाच लागतो. तोच अभ्यासक्रम आपल्या या पदवीच्या पातळीवर तुम्हाला प्रथम वर्षासाठी आता विद्यापीठानेच निर्धारित केलेला असल्यामुळे तो आपल्याला अभ्यास करायचा आहे, ज्याचा अर्थ थोडक्यात अशा पद्धतीनं आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जे की तुम्हाला समजून येणं आवश्यक आहे. आता त्याच्यामधील म्हणजे आंतरविद्याशाखीय जो काही दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनासहित आपल्याला या सर्व गोष्टींचा समावेश असलेली भारतीय ज्ञानाची उपलब्धता, म्हणजे या सर्व गोष्टींचा समावेश असलेली भारतीय ज्ञानाची उपलब्धता म्हणजे सर्वसाधारणपणे भारतीय ज्ञान परंपरेचा अभ्यास होय. अशा पद्धतीचं स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. म्हणजे हा अर्थ समजून येण्यासाठी सुरुवातीला आपण काय केलेलं आहे की भारतीय ज्ञान परंपरेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होऊ शकतो ह्याचा साधारणपणे अभ्यास केला. त्याचबरोबर हा अर्थ आपल्याला कसा काढता येईल तो आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ज्ञानाचा अर्थ, आता या सर्व गोष्टी आपल्याला या तीन शब्द म्हणजे सुरुवातीला जे काही आपण स्पष्टीकरण पाहिलेलं आहे ते स्पष्टीकरण काय या तीन शब्दांच्या माध्यमातून, म्हणजेच लर्निंग, अंडरस्टँडिंग आणि इन्फॉर्मेशन. म्हणजेच काय की शिकणे, अंडरस्टँडिंग म्हणजे काय समजून घेणे, आणि इन्फॉर्मेशन म्हणजे काय तर माहिती जी काही आपल्याला घेणे किंवा माहितीचा स्रोत उपलब्ध करून घेणे. हा जो काही भाग आहे साधारणपणे हा भाग आपल्याला या ज्ञान या शब्दाच्या माध्यमातून मिळतो, जो की डिक्शनरी मिनिंग आहे तो. त्यामुळे तो भाग आपल्याला लक्षात आला की भारतीय ज्ञान परंपरेचा संदर्भ समजतो. भारतीय ज्ञान परंपरेमध्ये जे मॉड्यूल्स तुम्हाला दिलेले आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला याच दृष्टीने करायचा आहे, हे लक्षात घ्या. कारण की हा जो काही आपला आध्यात्मिक दृष्टिकोन यामध्ये सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याचं कारणच असं आहे की आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना आपल्या येथील पूर्वजांनी जे काही उपलब्ध करून ठेवलेलं आहे ठेवा अभ्यासाचा, तो अभ्यासायचा आहे आणि हा किती अथांग अशा स्वरूपाचा आहे त्याचा आपल्याला सखोल अभ्यास करायचा आहे, ज्याची डेप्थ आपल्याला सापडवायची आहे. त्यासाठीच या पेपरचा अभ्यास करत असताना साधारणपणे BA प्रथम वर्ष किंवा इतर सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या शाखांच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या सर्व गोष्टी लक्षात घ्याव्यात आणि हा अर्थ सुद्धा लक्षात घेणं अपेक्षित आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.